बोगस लाडक्या बहिणी हा निवडणूक पूर्व मोठा आर्थिक घोटाळाच. आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी लेखाने रचला विश्वविक्रम. आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत व प्रेस मीडिया लाईव्हचे अभिनंदन. पुणे. सरसकट पैसे देणे ही चूक झाली तर प्रशासन व मंत्र्यांवर कारवाई का नाही? बोगस लाडक्या बहिणी हा निवडणूक पूर्व मोठा आर्थिक घोटाळाच. आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांचा लेख दिनांक 29/7/2025 रोजी रात्री सरसकट पैसे देणे ही चूक झाली तर प्रशासन व मंत्र्यांवर कारवाई का नाही? बोगस लाडक्या बहिणी हा निवडणूकपूर्व मोठा आर्थिक घोटाळाच. आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी लिहिलेला लेख प्रेस मीडिया लाईव्ह या डिजिटल समाज माध्यमाद्वारे ने डेली हंटवर प्रसिद्ध केल्यानंतर रचला विश्वविक्रम. 60 मिनिटात 50,311 म्हणजेच 50,311 व्ह्यू मिळवत रचला विश्वविक्रम रेकॉर्ड. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रवक्ता मुकुंद किर्दत यांनी सेलफोनवरून प्रेस मीडिया लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जे खान यांचे अभिनंदन केले. याबाबत लवकरच वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डशी संपर्क साधून झालेल्या विक्रमाची नोंद करून घेणार असल्याचे माहिती आपचे ते पुणे येथील डॉक्टर अभिजित मोरे यांनी सांगितले. डिजिटल मीडियामध्ये क्रांती घडवून डिजिटल मीडियाद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या मनात पोहोचवण्याचा व संवाद साधण्याचा प्रयत्न करणारे प्रेस मीडिया लाईव्हचे विश्वविक्रमवीर संपादक मेहबूब सर्जे खान यांचे कौतुक करावे ते कमीच आहे. मेहबूब सर्जे खान यांचे सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागला असून त्यांचा हा दुसरा विक्रम रेकॉर्ड आहे.